सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
विकासाचा विजय, महेंद्र थोरवे पुन्हा विजयी, सुनील तटकरे यांचा पराभव, शिवसेनेचा ऐतिहासिक विजय. कर्जत खालापूर मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गट यांचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांनी दुसऱ्यांदा दणदणीत विजय मिळवत विरोधकांना धक्का दिला आहे. महेंद्र थोरवे यांच्या या ऐतिहासिक विजयाने शिवसैनिकांमध्ये प्रचंड जल्लोष पाहायला मिळाला. कर्जत पोसरी येथील शिवतीर्थ बंगल्यावर कार्यकर्त्यांनी महेंद्र थोरवे यांना खांद्यावर उचलून विजयाचा उत्सव साजरा केला. विजयानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी स्टेजवरून विजयमुद्रा सादर केली आणि दंड थोपटत कार्यकर्त्यांचे आभार मानले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की कर्जत खालापूर मतदारसंघातील निवडणूक ही माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी, भारतीय जनता पक्ष व आर पी I कार्यकर्त्यांनी जीव तोडून लढवली. यामुळेच हा ऐतिहासिक विजय शक्य झाला. महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्या पराभवावर भाष्य करताना सांगितले, माझ्या विरोधात अदृश्य शक्ती काम करत होत्या आणि मला हरवण्याचा डाव मांडला होता, पण निष्ठावंत शिवसैनिकांनी हा डाव उधळून लावत माझा विजय निश्चित केला. त्यांच्या या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाले आहे. महेंद्र थोरवे यांनी या विजयाला विकासाच्या मार्गावर मतदारांचा मिळालेला ठाम पाठिंबा मानला. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की या मतदार मतदारसंघात विकासासाठी झटणाऱ्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्याचं हे यश आहे. महेंद्र थोरवे यांच्या विजयाने शिवतीर्थ बंगल्यावर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात आनंद साजरा केला. महेंद्र थोरवे यांनी मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले, तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. महेंद्र थोरवे यांचा हा विजय कर्जत खालापूर मतदारसंघातील विकासाचा विजय मानला जात असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मतदारांची मोठी अपेक्षा आहे.
आज कर्जत मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा विजय या ठिकाणी झालेला आहे. आपण सर्वजण या विजयाचे साक्षीदार आहात. खरं तर आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जे अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी आणि माझ्या मतदारसंघासाठी जे काम केलेलं आहे, भरघोस निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्यामुळेच कर्जत असेल, खोपोली असेल, नेरळ असेल, या सगळ्या शहरांमधून मोठ्या प्रमाणात आघाडी देण्याचं काम खोपोलीच्या, खालापूरच्या, कर्जतच्या जनतेने या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हा विजय मी सर्व महायुतीचे कार्यकर्ते, शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे हा मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. खरं तर ज्या पद्धतीने या महायुतीमधून आपल्याच अलायन्समधल्या असणाऱ्या घटक पक्षांनी अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने मला पाडण्याचा जो डाव आखलेला होता तो डाव आज खऱ्या अर्थाने शिवसैनिक आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मोडीत काढलेला आहे. इथे या ठिकाणी सांगेल, हा माझा विजय या ठिकाणी जो झालेला आहे तो खऱ्या अर्थाने जिल्ह्याचं नेतृत्व असणारं महायुतीचं सुनील तटकरे यांचा हा पराभव या ठिकाणी, असं मी जाहीरपणे या ठिकाणी सांगेल.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.